नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर बघू शकताय, बाजार आज पावसामुळं कमी भरलेला आहे आणि बाजारात सर्वत्र चिखल पाहायला मिळतोय. बाजार पण आज बाजारात म्हशी कमी आली आहेत. तर आपण आज सांगोला बाजारातील मुरा म्हशी असतील, दुगल असतील, पंढरपुरी असतील, अशा सर्व म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. आपण दर रविवारी सांगोला म्हैस बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया म्हशींच्या किमती. नमस्कार. नमस्कार. कुठलं गाव? नातेपुते. दुगल इथे गाई दुगल किती वेळ येताचे? तिसऱ्या येताचे. किती दिवस टाईम आहे हिला? 15 दिवस. दुसऱ्या येताला किती पिळी? 10 लिटर. दुगल म्हैस आहे मित्रांनो, तिसऱ्या वेताची म्हैस बघू शकताय. दुसऱ्या वेताला 5-5 दोन टायमाचं 10 लिटर पिळलेली म्हैस आहे. 10-15 दिवस टाईम आहे. काय सांगताय किंमत?
85.
85. कशी सोडायची फायनल?
75ला.
75,000ला. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
95.
95.
03.
03.
56.
56.
40 15.
40 15. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
आमचं गाव मिरज.
मिरज. पंढरपूर आहे गाई कुठले इथे? देशी आपली गावरान. किती वेळ येताचे? तिसऱ्या येताचे. किती दिवस टाईम आहे हिला? 10-12 दिवस. दुसऱ्या वेताला किती पिळे? दोन टायमा 6 लिटर दुसऱ्या वेताला पिळे. काय किंमत सांगताय? 70 सांगताय. द्यायची कशी? 60ला. मोबाईल नंबर सांगा की.
Mobile number 6360.
6360.
3585.
3585. 22. दुसऱ्या येताची. गाव कुठलं? बेरी चिंचोली. दुसऱ्या येताची. कुठली जाती ती? क्रॉस मुरा. किती दिवस टाईम आहे हिला? येईल. खाली काय रेडी. किती दिवस झाले येईल? 8 दिवस. किती दूध चालू आहे आता इथं? 4-4 लिटर. काय किंमत सांगता येईल? किंमत 85. कशी सोडायची फायनल?
85,000 किंमत सांगितली मित्रांनो. म्हैस बघू शकताय, वेलेले. मोबाईल नंबर सांगा की. 7507 88 50 70. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
चिंचोली.
चिंचोली. मुरा. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. कधी विले? गुरुवारी. खाली काय? रेडी. किती दूध चालू आहे आता? 5-5 लिटर. दुसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो, वेलेले, खाली रेडी आहे. कासाला बघू शकताय. मुरा म्हैस. काय सांगता इथं किंमत? 1,20,000. कशी सोडायची फायनल? 1 लाखाला. मोबाईल नंबर सांगा की.
70 28 88 58 41.
70 28 88 58 41. ठीक आहे. तो किती वेळ येताचे?
किती वेळ तुझ्या मामा? दुसरे काय किंमत सांगताय?
सायदाते सायदाते. किती दिवस टाइम आहे याला? 8 दिवस राहिले तर. बरं बरं. किती पिळली पहिला रोला? 5 लिटर दोन टायमाचं. दोन टायमाचं 5 लिटर. गाव कुठलं? वायपळ. काय किंमत सांगता येईल?
70.
70. कशी सोडायची फायनल?
बघाय बुवा फायनल काय.
हा.
बोला की.
मोबाईल नंबर सांगा की.
नंबर काय सांगा तुमचा.
99 21 64 20 42. बया किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? तिसऱ्या येताचे. गाव कुठलं? चिकमौद. किती दिवस टाईम आहे याला? 10-12 दिवस. दुसऱ्या येताला किती पिळे? दोन टायमाचं 7 लिटर. काय सांगता येईल? 70. फायनल कसं होईल? 65,000. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number 99 21 41 57 94. ठीक आहे. किती वेळ येताचे बाया ही? तिसऱ्या. कुठली जाती ते?
मोरा आहे ती, मोरा.
क्रॉस मोरा.
हा, क्रॉस मोरा.
कधी विले?
आता सकाळी येईल.
सकाळी येले. आता दुसऱ्या येता लिहिले?
तिसऱ्या.
तिसऱ्यांदा येले. दुसऱ्याला किती पिळले?
4-4 लिटर.
4-4 लिटर. खाली काय आहे आता? रेडी आहे का?
रेड आहे.
गाव कुठलं?
परांडा.
परांडा. काय सांगता येईल?
तिथं सांगा 70,000.
70. फायनल कशी सोडायची?
फायनल देऊ का 5?
65ला. हे बी तुमच्याकडलीच आहे.
हा.
ही किती वेळ येत आहे?
ती दुसऱ्या.
दुसऱ्या येत आहे. दाताला?
दाताला चार दात आहे.
चार दात. दुसऱ्या येताची म्हैस आहे मित्रांनो. किती दिवस टाईम आहे याला?
15 दिवस.
15 दिवस. किती पिळी पहिल्या रोला?
3.5.
7 लिटर दोन टायमाचं. हिचं किती सांगताय?
तिचं 65,000.
65. हिचं कसं होईल फायनल?
60ला होईल.
60ला. मोबाईल नंबर सांगा की.
89 99 28 47 50.
89 99 28 47 50. ठीक आहे, बघू शकताय म्हशी. किती वेळ येताजे बाया? दुसऱ्या येताजी. पंढरपुरी. गाव कुठलं? दायटी. दुसऱ्या येताजी पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो, मोठ्या मापाचे. किती दिवस टाइम आहे अजून? 10 दिवस. किती पिळे पहिल्याला? 6-6 लिटर पहिल्याला पिळे. दोन टायमाचं? दोन टायमाचं 12 लिटर पिळलेले शेतकऱ्याजवळचे. किती सांगता इथं? 85. द्यायची कशी? 75ला. मोबाईल नंबर सांगा की. 70 30 60 29 15. बघू शकताय म्हैस. बया किती वेळ येताची म्हैस आहे? होय बया, किती वेळ येताची?
काय आपल्याला माहिती
घेतली आहे काय तुम्ही? तुम्ही घेतली आहे काय?
नाही, ती मालक आहे हो, मी धरणे ड्रायव्हर आहे.
होय होय, ठीक आहे. किती वेळ येताची हो? पहिला रो. किती दिवस टाईम आहे हिला?
17 दिवस काय.
17 दिवस. गाव कुठलं? करकंब. पहिला रो गावरान रेडे मित्रांनो. 15 दिवस टाईम आहे. किंमत काय सांगता हिची? 70,000. कसं होईल फायनल?
बोला की. काय किंमत सांगताय? 70,000. कितीपर्यंत आले तर देईल? 60-65.
60-65 हजाराला सोडायचे मित्रांनो.
मोबाईल नंबर सांगा की.
74 47 21
00 47.
00 47.
दाताला कसे हो? तसलं कळत नाही हो.
किती वेळ येताचे? दुसऱ्या येताची. कधी होईल?
आज 8वा 9वा दिवस.
8-9 दिवस झाले. खाली काय? रेडा. दुसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो, वेलेली आहे. खाली रेडा आहे. दूध किती चालू आहे? दूध दोन टायमाला 9 लिटर. दोन टायमाला 9 लिटर दूध चालू आहे. बघू शकताय म्हैस. गाव कुठलं? मिरज. काय किंमत सांगितली हिची?
किंमत 90,000.
90,000 रुपये. कसं होईल फायनल?
काय बोला केवढा चालतो.
मोबाईल नंबर सांगा की.
98 34
98 34 05 64 21.
05 64 21.
ठीक आहे. भया किती वेळ पाहिजे?
तिसरा आहे त्याच्या पोटातला.
पोटातलं तिसरा आहे. किती दिवस टाइम आहे?
अजून 8 दिवस.
8 दिवस. शेतकरी कट्टा, शेतकरी कट्टा.
तिसऱ्या तिसऱ्या येताची आहे काय?
चॅनलचं नाव काय?
8 दिवस टाइम आहे. किती पिळले दुसऱ्या येताला?
दुसऱ्याला 12 पिढ्या.
दुसऱ्याला 12 लिटर पिळलेली आहे. मोरा येते या दोघं?
मोरामध्ये.
मुरा. बरोबर. काय किंमत सांगता येईल?
किंमत काय लाख रुपये सांगतो.
1 लाख. काय अपेक्षा आहे फायनल?
अपेक्षा 85.
85. मोबाईल नंबर सांगा की.
8999.
8999.
87.
87.
6480.
6480. ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, पावसामुळं म्हशी थोड्या झाल्या त्या. बाजार पूर्ण मोकळा आहे, एवढा भाग मोकळा आहे पूर्ण, थोड्याच म्हशी आहे त्या. तरी पण आपण अजून एक व्हिडिओ कव्हर करूया म्हशींचा. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.